premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की सागर हा मुक्तासोबत जे काही वागलेला असतो त्यामुळे सागरचा बाप त्याच्यावर खूप संतापतो आणि त्याच्यावर भडकताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, सागर हा पार्टीमध्ये मुक्ताला एकटाच सोडून आलेला असतो, तो सुद्धा नशेत. सईच्या बाबतीत जे घडलं ते कोणालाच समजत नाही, परंतु मुक्तासोबत जे घडलं ते सागरच्या वडिलांना समजतं. त्यामुळे सगळेजण नाश्त्याला बसलेले असताना सागरचे वडील सागरला बोलतात की तुला काय अक्कल वगैरे आहे का नाही, तू तुझ्या बायकोला एकटंच सोडून निघून आलास. यानंतर सागर उलट बोलताना दिसतो की ती काय लहान नाहीये, तिची ती आली ना, मग कशाला टेन्शन घेता. यानंतर सागरचे वडील भडकून बोलतात की अरे ती तुझी बायको आहे, तुझ्यासोबत पार्टीत गेली होती ना, मग तुम्ही एकत्र आले पाहिजे होते, मग ती तुझ्यासोबत घरी यायला हवी होती. ते मला काय सांगू नको, तू आधी सुनेची म्हणजेच मुक्ताची माफी माग, असं सांगून सागरचे वडील मुक्ताची सागरला माफी मागायला सांगतात. परंतु सागरसुद्धा त्यांचं ऐकत नाही आणि बोलतो की मी मुक्ताची माफी मागणार नाही, मी काही चुकीचं केलं नाहीये तर मी का माफी मागू, असं सांगून तो तिथून रागारागामध्ये निघून जातो.